गडहिंग्लज तालुक्याच्या पूर्व भागातील पाणी प्रश्न कायमचा निकालात निघणार. मुंबईत झाली उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या अध्यक्षतेखाली बैठक. आमदार राजेश पाटील यांचा पुढाकार. गडहिंग्लज तालुक्याच्या पूर्व भागातील पाण्याचा प्रश्न कायमचा निकाली काढण्यासाठी मुंबई येथे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित बैठक पार पडली. यावेळी आमदार राजेश पाटील यांनी गडहिंग्लज पूर्व भागातील पाण्याच्या समस्या कायमच्या निकाली काढण्यासाठी उपलब्ध पाण्याचा साठा वाढवण्याकरिता किटवडे धरणाकडे लक्ष वेधलं. जलसंपदा विभागाचे प्रधान सचिव दीपक कपूर यांनी कृष्णा खोरे पाणी वाटप लवादानुसार कर्नाटक राज्यातील संबंधित विभागाशी समन्वय साधण्याची गरज असल्याचं सांगितलं. यावेळी संजय बेलसरे, सचिव जलसंपदा विभाग, अभिजित म्हेत्रे, अधीक्षक अभियंता कोल्हापूर पाटबंधारे, रोहित बांदिवडेकर, कार्यकारी अभियंता, गडहिंग्लज पूर्व भाग पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष जयकुमार मुन्नोळी, सदस्य दीपक पुजारी, शुक्राचार्य चोथे, वसंत चौगुले, दयानंद देसाई, शिवकुमार संसुद्धी, विक्रांत नाईक, भारत झळके आदी सहभागी होते. त्यावेळी या सिंचन योजनेसंदर्भात सविस्तर चर्चा झाली. यावेळी कर्नाटक राज्यातील लोकप्रतिनिधी, संबंधित विभागातील अधिकारी आणि महाराष्ट्र राज्य जलसंपदा विभागाचे अधिकारी यांच्यामध्ये आमदार राजेश पाटील यांनी समन्वयक म्हणून संपर्क करावा. आजरा तालुक्यातील किटवडे प्रकल्प पूर्ण करण्यासंदर्भात महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोन्ही राज्यांनी परस्पर सामंजस्याची भूमिका घ्यावी या दृष्टीने प्रयत्न करावेत आणि झालेले प्रयत्न महाराष्ट्र शासनास अवगत करावेत अशा सूचना माननीय नामदार अजितदादा पवार यांनी दिल्या व या संदर्भात केंद्र सरकारकडून मान्यतेसंदर्भातील सर्व पाठपुरवठा स्वतः करणार असून यासाठी लागणारा सर्व निधी उपलब्ध करून देण्यासाठी कटिबद्ध असल्याचं सांगितलं. हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प जर पूर्ण झाला तर गडहिंग्लज पूर्व भागातील पाण्याची समस्या कायमस्वरूपी संपण्याकरिता मदत होणार आहे आणि पिण्याचे आणि शेतीला मुबलक पाणी उपलब्ध होईल. नूल येथे सुरगीश्वर मठाच्या कार्यक्रमात अजितदादा पवार यांचे गडहिंग्लज पूर्व भागातील पाण्याच्या प्रश्नांबाबत आमदार राजेश पाटील, जयकुमार मुन्नोळी आणि पदाधिकारी कार्यकर्त्यांनी निवेदनातून लक्ष वेधलं होतं. त्या अनुषंगाने अजितदादांनी मुंबई येथे जलसंपदा खात्याच्या अधिकाऱ्यांसोबत बैठक आयोजित केली होती.